एवढं पुढे चालायची गरज नाही.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुमचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं कोकण आपलं विरार. तर मध्ये आहे आज लाटीचा कार्यक्रम आहे आणि पालखी भेटीचा कार्यक्रम आहे, तर तिकडंच चाललो आहे. घरचे आमचे जाणार आहेत गाडीने, माझ्याबरोबर शैलेश आणि तनू आहे बघा, आणि आम्ही चाललो आहे चालत. तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे पालखी भेटीचा कार्यक्रम आणि लाट कशी फिरते ती. तर भेटू आपण आपल्या गावाच्या मंदिरामध्ये.
तर मंडळी तुम्हाला इकडे दिसते बघा आमची ग्रामदेवता आई सुकाई देवी. छान सुंदर मूर्ती आहेत आणि हार वगैरे मस्त घातलेत. मी तुम्हाला पूर्ण पालखी दाखवतो, ती छान खूप सुंदर सजवली आहे. ही बघा पालखीवरती छान फुलांची चादर बघा मस्त घातली आहे, तुम्हाला दिसते बघा. आणि थोड्याच वेळात आता पालखी भेटीचा कार्यक्रम आहे, तेही तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो.
जत्रा जत्रा जत्रा.
बाई आईस्क्रीम चोकोबार हा चल मग ये घेऊया या. हा मग घे घे घे.
ए बाई, ए ए कुल्फी घे फक्त मला.
चोकोबार आहे काय?
आई आजची स्पॉन्सर कोण आहे बघा, हे बघा स्पॉन्सर.
चल ये हा देते.
ए कुल्फी कुल्फी पाहिजे के? ए पुढे व्हरायटी व्हरायटी. हा
तुला सांगत होती तेव्हा माणसं कमी होती तेव्हा आता माणसं वाढली आता
जा पाया पडून ये, जा जा लवकर.
चक्कर त्याला
मंडळी पालखी भेटीसाठी आमच्या इथे तीन गावाच्या पालखी येतात. एक आहे पाचाड गावची पालखी, दुसरी रावळगावची पालखी आणि तिसरी आहे कोंड्यागावची पालखी. तर आताच रावलगावची पालखी आली, तुम्हाला दिसते बघा लोक टेम्पोतनं उतरत आहेत. आणि ही बघा समोर पालखी आहे. पाचाडची पालखी आम्ही यायच्याच आ आधी आली आहे, आता राहिली आहे खालच्या कोंड्याची पालखी.
मंडळी, तुम्हाला दिसते इकडे आमची ग्रामदेवता आई सुकाई देवी पालखी भेटीसाठी चालली आहे बघा. आणि पोरं पालखी नाचवतात वरती, तुम्हाला हे दृश्य दिसतंय. आणि आपण बघणार आहोत पालखी भेटीचा कार्यक्रम, ती तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मंडळी, तुम्हाला इकडे दिसते बघा, पालखी एकमेकींना भेट देत आहेत आणि खूप सुंदर वाटते. तर ही कोंड्यागावची पालखी आहे, ती आई सुकाई देवीला भेट देते. आणि पुढे आहे रावलगावची पालखी, ती मी तुम्हाला दाखवेन. ही बघा, ही आहे रावलगावची पालखी, ती आई सुकाई देवीला भेट देईल. आणि तिसरी पालखी आहे पाचाडगावची पालखी. हे बघा, एकमेकींना भेट देत आहेत आणि खूप मस्त वाटते, कारण की हे असे दृश्य वर्षातनं एकदाच पाहायला मिळतात. हे बघा, ही आहे पाचाडगावची पालखी, हे एकामेकांना भेट देतात बघा. पालखी भेटीनंतर मग आता देवळाला प्रदक्षिणा घालतील पालख्या या, तेही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेन की पालख्या भोवण्या कशा घालतात देवळाभोवती. तर आपण पुढे बघू व्हिडिओमध्ये.
मंडळी, लाट फिरण्याचा कार्यक्रम चालू होणार आहे थोड्याच वेळात आणि तुम्हाला इकडे दिसतंय बघा, आमच्या वाडीतली लोकं आहेत, कारण की हा मान आमच्या वाडीचा आणि वरपेवाडीचा असतो. तर तुम्हाला इकडे वरती दिसते बघा, ही आहे लाट आणि आता थोड्याच वेळात लाट फिरणार आहे, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि आमची पोरं सज्ज झालेत ढोल घेऊन, तर पुढे बघू आपण लाट फिरताना.
तर मंडळी आम्ही आलो इकडे लाडू घ्यायला. तुम्हाला दिसतात बघा रंगीबेरंगी लाडू, इकडे आहेत गाठ्या. आणि तुम्ही कुठेही जत्रेला गेलात तर ही दृश्य तुम्हाला दिसतीलच दिसतील. आणि लोकं आवर्जून लाडू वगैरे घेऊन जातात खायला.
वाजव बघ.
वाजव जोरात.
हा जोर जोरात जोरात वाजव. तर पुसून द्या. हा घे, धर, घे, धर, थांब थांब, ही घे, ही घे, ही वाजव. हा वाजव वाजव जोरात. बस ना. हा ठीक आहे.
खुश काय खुश.
वाजव जोरात, वाजव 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 वाजव.
जोरात जोरात.
मंडळी कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही आलेलो इकडे फालुदा खायला. आमच्या सिद्धीने घेतला फालुदा आणि आम्ही ज्यूस घेतला होता. तर तुम्हाला इकडे गाड्या दिसत बघा, भरपूर साऱ्या गाड्या आहेत इकडे फालुद्याच्या, कुल्फ्या, आईस्क्रीम, लाडू, हे सगळं तुम्हाला इकडे दृश्य दिसतंय बघा.
माझी चांगली
मंडळी चला चाललोय घरी आणि आता कार्यक्रम संपलाय. आणि आमचे बघा आमच्या मिसेस आहेत इकडे, आमची सिद्धी आहे, तुलसी आहे इकडे, आई आहे पुढे.
आई
आणि चाललो आता घरी.
जाऊया.
मस्त कार्यक्रम झाला.
थांब ना जरा.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.